नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. tharl tar mag या मालिकेमध्ये आता या ठिकाणी प्रियाचं सत्य आता सायलीने उघड केलेलं असतं. तर आता प्रियाचं सत्य सायलीने उघड केलेलं असल्यावर आता प्रियाची बोलती बंद होते. तर प्रियासोबत आता अस्मिताची बोलती बंद होते, कारण त्या दोघींचाच प्लॅन असतो ना. तर आता प्रियाला सोबत अस्मिता आलेलीच असते, नाहीतरी अस्मिताला आता सायलीचे कांड पाहायचेच असतात की तिला कसं पाडून बोलायचं, कसं दुसऱ्यांसमोर तिचा अपमान करायचा, असं अस्मिताच्या मनात असतंच. तर आता इकडे प्रिया तोंडावर पडलेली असते, तेव्हा आता प्रिया <laughs> खूप म्हणजे तिला खूप राग आलेला असतो सायलीचा. तर सायली जोमात तर प्रिया कोमात असं झालेलं असतं. तेव्हा पूर्णाई म्हणते, काय गं तन्वी, काय हे काय आहे? तू तर म्हणत होती सायलीने उपवास मोडला आणि हे तुझ्या रूममध्ये निघालं, हे कुठनं निघालं मग? तेव्हा आता प्रिया म्हणते, मी नाही, ह्या सायलीने मुद्दाम आणून ठेवलं असेल, बाकी काही नाही, तिला मला पाडायचं होतं ना तोंडावर, कारण मी तिचं खोटं खाली सगळ्यांसमोर आणलं तर. तेव्हा आता परत सायली म्हणते, पूर्णाई तुम्हाला असं वाटतं का हो मी मुद्दाम करेल म्हणून? तन्वी खोटं बोलते आहे, तिच्याच रूममध्ये बघू शकता तुम्ही कसं खाली गळालेलं आहे बघा एकदा. तेव्हा आता पूर्णाई बघतेच आणि पूर्णाईला इतका राग येतो, कारण एकादशीचा धरायची नाही तर मग सांगायचं कशाला मोठ्या तोंडाने की मी पण उपवास करते म्हणून. हे आता पूर्णाईला बिलकुल अजिबात आवडलेलं नसतं. तर पूर्णाईसुद्धा तिच्या कानाखाली वाजवून देतात. आता प्रिया रागाने सायलीकडे बघत असते. आता सायलीला म्हणजे बरं वाटत असतं की तिने तिच्या नावावर जो कलंक लावलेला असतो प्रियाने, ते आता मिटवलेलं असतं. तर उलट प्रियाचा डाव आता प्रियावर स्वतःवरच उलटलेला असतो. सायलीचा उपवास मोडण्याचं नाटक करत असते ती, तर आता तोच डाव तिच्यावर उलटलेला असतो. तर मंडळी आता पुढे प्रियाने तर चांगलाच मार खाल्लेला आहे. तर आता प्रिया पुढे काय ॲक्शन घेईल आणि प्रिया सायलीचं वर आता काय डाव परत नवीन प्लॅन काय करणार हे पुढे आपल्याला पाहायला मिळेल. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.